तीन धावा आता जागच येतील ते जाऊन.
कमेंटेटर जागच घेतलेल्या आहेत.
अंडरम खेळ हाय लरीदा गेला असतो खूप, पण फिल्टर काय बेडूक चापे बिल्डिंग करतो, बेडूक चापे.
हो,
लरी खायला खूप मजा येतो.
खूप मजा येते नक्कीच.
गावाच्या अंपर बोतले तुम्ही मनात बोलता मॅच ड्रॉ लगेतो.
हा ड्रो लगेच.
ज्याची बॅट असतो तो बॅट घेऊन जातो घरी.
Cake बघा गाईस, आताच कापलं. इकडे बघ केक. आम्ही काय खायचं भावा.
हाय गाईस, तर बघू शकतो आम्ही FARMHOUSE, तर आम्ही आता एन्जॉय करणार आहे.
सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आम्ही चाललो आता FARMHOUSEला, कारण की आमची जी 12वीची बॅच आहे ना, ती आमचे सर्व पोरं आज येणार आहेत FARMHOUSEला जाण्यासाठी. जेव्हापासून आमची 12वी झाली ना, तेव्हापासून आम्ही ना सर्व पोरं आहेत ना, सर्व एकमेक भेटलो पण नाही आणि कुठे गेलो पण नाही फिरायला. तर आज आमचा फायनली FARMHOUSEला जाण्यासाठी प्लॅन फिक्स झालेला आहे. कारण की ना आम्ही त्या दिवशी खिडकाळीला पार्टीला गेलो, तुम्ही ते व्लॉग बघितला असेल देखील. तेव्हा आमचा प्लॅन झाला की FARMHOUSEला जायचं आहे, तर आम्ही सर्वांनी डन केला. आता मस्त रेडी वगैरे झालं देखील, कारण की आपले सर्व पोरं आहेत ना आता निघाले आहेत देखील. म्हणजे आता मी पण निघतो, आता विपुल वगैरे येतो देखील. आणि आपले कोण कोण पोरं आहेत ना ते मला पण एक्झॅक्ट माहीत नाही आहे. आता जाऊया आपण FARMHOUSE गेलो, तुम्हाला सर्व काय दाखवतो, कोण कोण पोरं आहेत कोण कोण नाही. आणि आजची ना FARMHOUSEची मजा तुम्हाला नक्की दाखवतो. चला आता आपण जाऊया, चला. तर आम्ही आता निघालो आहेत देखील. इकडे आपल्यासोबत विपुल आहे, ऋषाल आहे आणि वडिलाचा आशिष वगैरे आहे देखील. आणि आम्ही आता चालले FARMHOUSEला. दाखवत आता
हाय गाईज, बागरे यायचं का 50 रुपयाचे 3 पॅटर्न इथं बघ ना खरा.
<laughs> इथे भेटतात का गाईज? आता ऋतिक पण आलेला आहे इकडे बघा. ऋतिक
हे टिक्की नको पाया खाली ठेव त्यांना.
भाकरी होईल का? कल्पेश वगैरे सोबत आपल्या. ठीक आहे, पोर आली का?
आपले सस्त्या ब्लॉकर चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
आता गरम करते मग कलिंगड खातोय आम्ही. इकडे बघा, दोन दोन प्लेट, ही दुसरी घे. कलिंगड खातोय कारण की खूप जास्त गरम करते ना. इकडे बघा,
इकडे बघा.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
ते गाडी फुल करतोय कारण की आम्हाला भरपूर लांब जायचं आहे ना. टिटवाला, टिटवाला के लोकेशन काय आहे? बलेनी. आता टिटवाल्याला पोहोचले, म्हणजे ऑलमोस्ट आता पोहोचू थोड्याच वेळात. पोरं क्रिकेट खेळताना समोर इकडे बघा, पण आम्हाला वाटत नाही पोरं आम्हाला खेळायला घेतील.
एक एक डाव घ्या.
तर गाईस आम्ही आलो ते खेळायला. भाई गावाचं नाव कुठलं या? काय?
नालिंबी.
नालिंबी. हे बा आपली सर्व क्रिकेटची पोरं आहेत देखील खेळायला. नाही आम्हाला ते खेळायला घेणार आहे. आम्ही आलो तर नालिंबी या गावामध्ये क्रिकेट खेळण्यासाठी, कारण की असंच रॅन्डमली रस्त्याने चाललोय ना, मी FARMHOUSEला चाललोय. मध्ये बघूया क्रिकेटचा खेळण्याचं आवड झाली. आपले पोरं सर्व क्रिकेटर आहेत ना, म्हणून बरं एकदा घेऊनच जाऊया आता. इकडे बघा भाईने आपले टी शर्ट वगैरे चेंज <laughs> करत रे झोमॅटो. भाईने ड्रेसिंग चेंज झोमॅटो. हे दिस किंग कडक ना, भारी पार्सल.
पार्सल हे माझे जीवावर जगता तुम्ही.
ओ बायके शॉट माराय तुम्ही, वा वा वा, गॅप शॉट. इकडे बघा आणि बघू शकता कमेंटेटर जागच घेतलेल्या हो.
तीन धावा आता जागच येतील ते जाऊन. अंडरम खेळ हाय लरीदा गेला असतो खूप.
यात लरी खायला गावठू घ्या मॅच असली तर लरी खायला खूप मजा येतो.
हा. खूप मजा येते नक्कीच.
गावाच्या अंपर बोतले तुम्ही मनात बोलता मॅच ड्रॉ लगेतो.
हा ड्रो लगेच.
ज्याची बॅट असतो तो बॅट घेऊन जातो घरी. चौका आहे, चौका
चौका आहे तिकडे, चौका. सॉरी, थोडासा मिस्टेक झाली आमच्याकडून. झोमॅटोवाला आता काय करतो? कॉमेडी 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 करतो. कॉमेडी विशाल ही साईड पे आहे.
आता एक साईडला नागराज बॅटिंगला नागराज, दुसऱ्या साईडला सिंधुदुर्ग
सिंधुदुर्ग. ए बोलाला बोलाला चिंटू चिंटू बॉलर.
आणि बॉलर आहे चिंटू. चिंटू बी संघाचा कर्णधार चिंटू.
आणि भाईनी
चिंटू यांना बाउन्सर टाकलेला होता, बाउन्सर व 2 धावांसाठी मारलेला आहे. पण फिल्डर काय बेडूक चापे फिल्डिंग करतो, बेडूक चापे. यो फिल्डर बेडूक चापे फिल्डिंग करतो.
तेरा ना
ते बॅट पिटे प्या छातीवल्या कर छातीवल्या मोर छातीची पासनी पावशी भेटतो बाबा.
मला असायला आमची बॅटिंग कधी होते आणि आम्हाला बॅटिंग काही भेटत नाही.
वेल वेल फिल्डिंग.
नाही एवढी पोरं आहेत ना खेळला इकडे बघा, खूप सारी पोरं आहेत आपली.
स्वतःच्या फोडोफोडमध्ये अडवताना चेंडू चिंटू पाटील.
हा आणि आपला कॉमेडिटर विशाल म्हात्रे काय घडतं काय बिघडतं मला दाखवत आहे. ऋषाला तर उतरले डायरेक्ट. वा ऋषाने मारलेला चेंडू बॉल घालला बाईनी. ऋषाल काय शॉट होता, काय हेलिकॉप्टर डेंजर भाई.
ए चौका बोलतो बाबा.
चगा यो चौका 8-9 मारले. झोमॅटो इकडे झोमॅटोवाला फिल्डिंग लागले. ठीक म्हात्रे ऍज अ बॅटिंग बघूया काय करतं काय बिघडतं. एक बोलला लागा आपल्या दिसायला तर तिसरा चेंडू बघूया ऋतिक आता मारतो का नाही. ओ चौथा चेंडू, पाचवा चेंडू, 5 बॉल उगले अद्यापी. केच वा रे वा सिक्स भाई. 50 रुपये 50 रुपये केच ना ऋत्या, कारण की ऋतिकने 2 बॉल 2 सिक्स मारलेत ऑलरेडी आणि हॅट्रिकची संधी आहे ऋतिककडे. आणि बॉल कुठे के छक्का के.
3 बॉल 4 दिल्या.
आता आम्ही निघालो नांबिली, काहीतरी गावाचं नाव होता नांबिवली.
नांबिवली नांबिवली बी.
त्या गावात आम्ही टिटवाला नांबिवली इथे आम्ही क्रिकेट खेळण्यासाठी थांबलेलो. मस्त मजा वगैरे आली देखील. आणि पण काय मध्ये काय ते पोरे आम्हाला धावत नाही दिला. पैशाने मॅच आम्ही घेतल्या. एक स्पॉन्सर झाला ऋतिक आणि एक स्पॉन्सर झाला ऋषी ना, त्यांनी आम्हाला बॅटिंग नाही दिली. 3 मॅच केलो तेव्हा आम्हाला एकदा बॅटिंग भेटली, ती पण 2 बॉल. तर काय आता पोहोचलो इकडे बघा मी का FARMHOUSE, इथं आमचं लोकेशन आहे, आज तुम्हाला दाखवतोय. प्रकाश ब्रो, प्रकाश ब्रो एकदम मजेत.
एकदम मजेत भाऊ. अरे आहे कुठं शेठ तुम्ही?
अरे येतो थांब,
ए टकले, अरे तुम्हाला बोलतो आलो घरी
हे थांब.
यो बाई हँडसम बॉय.
या लवकर चल. आलो.
तर आता फायनली आलो आम्ही मिहिका FARMHOUSE जवळ आणि आपला प्रकाश ब्रो खूप वर्षानंतर 5 वर्षानंतर भेटला आपल्याला.
हाय,
आणि करम ब्रो पण, करम ब्रो तसं भेटत असतं आपल्याला, पण 5 वर्षांनी आम्ही फायनली कुठेतरी आलो आहे फिरण्यासाठी.
FARMHOUSEला आलो आम्ही खास.
FARMHOUSE ना, FARMHOUSE एकच नंबर आहे. गाईज इकडे बघा आमचा FARMHOUSE आहे हा. इकडे बघा इथे लोकेशन इकडे सरपंच वगैरे आहेत देखील. इकडे बघा यांची धमाल.
हाय गाईस, तर बघू शकतो आम्ही फार्म हाऊस. तर आम्ही आता एन्जॉय करणार आहे इथे.
नक्की सरपंच वगैरे आहेत देखील. इकडे स्विमिंग पूल आहे आपला, इकडे सरपंच आहे देखील. हा आमचा फार्म हाऊस इकडे बघा एकदम भारी आहे देखील.
खूप आता एन्जॉयमेंट आम्ही करणार इथे, फुल धमाल मस्ती.
नक्कीच.
कॉलेजचे आता सर्व मित्र आम्ही एकत्र आलेलो आहे.
5 वर्षानंतर आज भेटलो फायनली आम्ही.
खूप आता एन्जॉय करणार, तुम्ही ब्लॉग बघू शकता.
ब्लॉग बघू शकता आणि खूप जास्त धमाल करू आम्ही. आपले सर रोहित ब्रो वगैरे आणि इकडे बघा मयूर वगैरे आहे, मयूर आहे, ऋतिक आहे, भाई कांदा वगैरे कापते देखील. इकडे युवराज ब्रो अक्षरशः 5 वर्षाने भेटले मला. काय इकडे बघा ओ बाई कड काय पेरू का आंबा यार, इथे आंबा आहेत.
आंबे कोल्हे बरेच आंबे आले.
आपण रात्री पाडू का, रात्री पाडू आपण आंबा.
रात्री पलू 100%.
एक नंबर, एक नंबर मॅम, एक नंबर. तर आता आम्ही फार्म हाऊसला पोहोचलो आहे देखील. तुम्हाला सर्व फार्म हाऊस ना उद्या सकाळी देखील, कारण की आता अंधार पडला ना, आपले सर्व भाऊ आहेत ना अर्धे प्रेम वगैरे, प्रेम आणि रोहित पाणी उतरलं देखील आणि इकडे मजा देखील येत आहे. आणि आपले सर्व भाऊ आहेत ना आधी जेवण वगैरे करतो देखील. मग तुम्हाला रात्रीची धमाल आहे ना पूर्ण म्हणजे नक्कीच व्लॉगमध्ये पूर्ण दाखवते, कारण की ना आपली जी 12वीची बॅच आहे ना ती 5 वर्षानंतर आज आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत देखील. आणि ती काय धमाल आहे ना तुम्हाला नक्कीच व्लॉगमध्ये दाखवते, कारण की आम्ही 12वीला आमची एवढी धमाल असायची ना, 11वीला 12वीला एकच नंबर. तीच धमाल आता आम्ही आज तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहोत देखील. आणि तुम्ही माझा व्लॉग नक्कीच बघा आणि तुम्हाला धमाल दाखवतो. इकडे बघा आणि लाइटिंग वगैरे आहे देखील. प्रेम भाई लाइटिंग पण आहे, एक नंबर. आता मजा येईल, मजा, फुल एन्जॉय बाबा. हा आहे आमचा किचन, हे मास्टर शेफ सर्व मास्टर यो आहे ना शेफ आशिष आहे.
मास्टर मी आहो का?
आजचा कुक आशिष म्हात्रे आहे, आशिष पाटील ना, आशिष पाटील, आशिष पाटील, ऋषाल म्हात्रे देखील मसाले साथ द्यायला.
आशिष पाटील आणि मसाल्याची साथ द्यायला ऋषाल म्हात्रे.
Guys marinate chicken fry people आणि आशिष. कारण की ना कुकिंगचा कुठला पण असं, मी कुठल्या फार्मसला गेलो ना कुकिंगची सर्व जिम्मेदारी माझ्यावर असते. आज माझ्या सोबतीला आशिष आहे.
आवरा घेता काय? तिकट नको, तिकट नाही दिलं आपल्याला.
मसाला पण तिखट आहे ना? बस कर. अरे मरशील ना तू, बॅटला पाणी म्हणजे.
कधी बी टाकायचा की गायस आमच्याकडे सरपंच आहे, सरपंच स्टार्ट झाले. इकडे पाणी वगैरे येतं. हे बघा सरपंच. आपला चिकन आहे, यामध्ये चिकन आहे आपला जेवण करण्यासाठी. तर तिकडे ना चिकन फ्राय करता आशिष ब्रो आपला. पीस आहे ना आपला एक नंबर, कलर बघ कलर.
रंगीला. पालखी चालली गो.
हे का मच्छी आहे ना, मच्छी आणि कोलबी.
मच्छी आणि कोळंबी.
अरे कहना क्या चाहते.
मच्छी आणि कोलंबी बागडा
कोलंबी की कोलबी?
कोलंबी आपल्या आगरी भाषेत शुद्ध मध्ये कोलंबी, आगरी भाषेत कोलबी.
कोलबी, कोलबी फ्राय. हा कोलबी. बघा, तर आपलं जेवण आहे ना आता रेडी वगैरे झालेलं आहे देखील ना, आमची स्विमिंग पण झाली देखील, एक नंबर मजा आली. तुम्हाला आता आपला मेनू दाखवतोय काय काय आहे इकडे बघा. तर गाय इकडे बघा चिकन आहे, इकडे भाऊ जेवायला बसले देखील, ऋतू वगैरे, ऋत्विक, ऋषाल आणि भाऊ वगैरे कल्पेश पण आहे.
जा पक्या आतमध्ये जा.
आपला कल्पेश भाऊ पण आता बसले जेवायला. रेडी झाला जेवण? रेडी झाला, मस्त धमाल वगैरे करू आपण, एन्जॉय भाई. आधी आपण आता जेवण करू, नंतर आपल्याला पूर्ण रात्रभर स्विमिंग करायची आहे.
बॉडी बघ बॉडी.
बॉडी कडक ना. पीस वगैरे टेस्ट करून घेतो कसं आहे.
हे जय जय
एक नंबर झाले, एक नंबर.
बस काय यार, एन्जॉय.
इकडे बघा मनिया सुर्वे. बाई बाई बाई, कडक कडक बाबा कडक. हो हो हो. आमचे बाया छंद घेतला ग, आमचे बाया छंद घेतला. तर काय इकडे बघा 11 वाजून 48 मिनिटं झाल्यात ना. आपला राज ब्रो आता आले, कारण की थोडा बाहेर होता ना, आता आले. आल्याबद्दल तुला धन्यवाद. आता 12 वाजलेत ना, आपल्या रोहित भावाचा बर्थडे देखील आहे. तुम्हाला आता सेलिब्रेशन वगैरे दाखवतोय ना. यांचा पाठी ना भरपूर असा आवाज आहे, तरी तुम्हाला आमचं सेलिब्रेशन दाखवतोय. इकडे बघा, हाय रोहित, रोहित हॅपी बर्थडे बाबा. आज आपला रोहितचा बर्थडे 12 वाजता. हॅपी बर्थडे बाबा. विश करा, विश करा, विश करा. हा कडक happy birthday. Happy birthday to you, happy birthday.
केक बघा गाईस, आताच कापलं. इकडे बघ केक. आम्ही काय खायचं भावा, आता आम्ही त्याला भरू काय? असं असेल ना तुम्ही केक कापले ना पुढच्या वर्षी. बाबा यो केक अक्का केक.